नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. तर आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की आपला हा ज्या प्लॉटमध्ये आपण उभा आहे, या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी सोयाबीन नऊशे त्रेपन्न नंबर आणि के डी एस सातशे त्रेपन्न हे दोन वाण या ठिकाणी आपण पेरलेले आहेत. आपण जर बघितलं तर तेव्हा त्या बनीम आहे, त्या बनीमीच्या पलीकडून ते आहे आणि त्याच्या अलीकडून हे आहे. मित्रांनो, हे आपण सर्टिफाईड कंपनीकडून या ठिकाणी बियाणं घेतलेलं होतं. मित्रांनो, बियाणं घेतलं, चांगला पाऊस झाला, चांगली वल झाली म्हणून आपण या ठिकाणी शेतात पेरलो. पेरल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्या सोयाबीन हे कुठं कुठं उगवलेलं आहे, कुठं कुठं उगवलेलं नाही. आता ह्याला नेमका दोष द्यायचा कोणाला? नेमका जमिनीला द्यायचा की पावसाला द्यायचा की त्या कंपनीला द्यायचा? आता हेच मित्रांनो आपल्यासमोर सध्या सर्वात मोठं संकट येऊन ठेपलेलं आहे. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये या ठिकाणी पावसानं पेरल्यानंतर या ठिकाणी खंड दिलेला आहे, म्हणजे पाऊस या ठिकाणी सध्या नाही म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण कुठे कुठे पडत आहे, कुठे कुठे सध्या पाऊस पडत नाही. तर आपल्याकडे सध्या पाऊस नाही, आपण या ठिकाणी स्प्रिंकलरनं आपण पाणी दिलेलं आहे. त्यामुळे आपण आता ह्याची मध्यंतरी आपलं मोडणं, एवढं ह्याला खर्च करणं, अगोदरच्याला पाच सात हजार रुपये आपला खर्च झालेला आहे. त्यामुळे परत एवढा खर्च करणं आपल्याला काही होणार नाही. त्यामुळे आपण याला आता सोयाबीन टोकून या ठिकाणी टोकन यंत्राच्या माध्यमातून या ठिकाणी आपण थोडं केलेलं आहे. तरी आपल्यासारखे असंख्य किती शेतकरी आहेत की ज्यांना असे प्रॉब्लेम उद्भवलेले आहेत. तर आता मित्रांनो, आता ह्या पावसाच्या खंडामुळं म्हणा किंवा आपल्याला आपले न उगवलेलं सोयाबीन म्हणा, याच्यामुळे आपल्याला हा खूप नाहक त्रास होत असतो. तर त्यामुळे काहीतरी आपल्याला या ठिकाणी उपाययोजना म्हणून आपण छोटा मोठा एक बिझनेस मित्रांनो शेतकऱ्यांना पण या ठिकाणी एक जोडधंदा म्हणून काही ना काही आपण केलं पाहिजे. कारण आपण शेतीवर जर या ठिकाणी अवलंबून जर राहिलो तर येणाऱ्या भविष्यामध्ये या ठिकाणी आपल्याला खूप साऱ्या अडचणी या ठिकाणी आपल्याला उद्भवणार आहेत. त्यामुळे आता तुम्हाला दाखवतो आपल्या शेतामधलं सोयाबीन कुठे कुठे उगवले, कसं झाले, एकदम पातळ झाले. कोण या ठिकाणी आपले शेतकरी बांधव मोडून पेरतायत, कोण काही करताय, कोण जशा त्याच्या पद्धतीनं कोण टोकन करत आहे, या ठिकाणी कोण काहीच करत आहे. पण आपण सध्या तर नाही. हे बघू शकता आपलं हो का, खूप पातळ म्हणजे काय, खूप पातळ या ठिकाणी आपलं सोयाबीन दा पेरताना पण जास्त दाण्यानं पाच सहा दाण्याला आपण सोडलेलं होतं, परंतु वापलेलं नाही. आणि हे आहे सातशे त्रेपन्नचं, हे बघा, हे थोडं व्यवस्थित जरा दिसायला लागले, कारण थोडं याचे जे उग उगवण क्षमता जास्त असल्यामुळे व्यवस्थित वापलेलं आहे.
तर अशा ज्या ज्या कोण्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी अडचण आलेली असेल तर आपल्या नजीकच्या तालुका कृषी ऑफिसला जाऊन या ठिकाणी दुबार पेरणीचं जर संकट ज्या शेतकऱ्यांवर ओढवलेलं असेल अशा शेतकऱ्यांनी आपण जी कुठली तुम्ही बॅग पेरली असेल त्या बॅगचं या ठिकाणी आपण ओपन करताना जे सील असतं त्याच्यावरती एक ग्रीन कलरचा टॅग असतो मित्रांनो, तो टॅग घेऊन आणि आपण ज्या दुकानामधून तुम्ही या ठिकाणी आपली बॅग खरेदी केलेली असेल तर त्या दुकानदाराचा जी एस टी बिल घेऊन म्हणजे पक्क बिल घेऊन या ठिकाणी आपण जाऊन आपल्या तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे त्या कंपनीच्या विरोधामध्ये आपण तक्रार दाखल करू शकता. आणि जो का तुमचा मोबदला या ठिकाणी नुकसान झालेली असेल तर तो नुकसान तुम्ही या ठिकाणी मिळवू शकता. आणि सध्या खूप साऱ्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी दुबार पेरणीचं संकट आल्यामुळं या ठिकाणी सध्या प्रत्येक तालुका ऑफिसवरती, कृषी ऑफिसवरती या ठिकाणी आपले अर्ज स्वीकारणं चालू झालेलं आहे. आपल्या पण येथे या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी अर्ज दाखल केलेले आहेत. तर तुम्हाला कम से कम त्या बॅगचा किंवा तुमच्या पेरणीचा जो काही मोबदला असेल थोडाफार या ठिकाणी शंभर टक्के शासनाच्या माध्यमातून मिळण्यास या ठिकाणी सुरुवात होईल. या ठिकाणी प्रत्येक संघटना असेल किंवा काही पक्ष असतील त्याची दखल घेऊन या ठिकाणी त्यांनी आवाज उठत आहेत, या ठिकाणी निवेदन देत आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी असं दुबार पेरणीचं त्यांच्यावर वेळ आलेली आहे तर त्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपण तालुका कृषी ऑफिसकडे जाऊन लवकरात लवकर या ठिकाणी आपला अर्ज करून त्याचा मोबदला मिळवून घेऊ शकतो. धन्यवाद. भेटत असेल पुढील व्हिडिओमध्ये. शेतकऱ्यांसाठी आपण हा चॅनलवरती रोजच्या रोज नवीन अपडेट देत असतो. तर शेतकरी बांधवांनो आपल्या चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोर येणारा बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा.